या ठिकाणी उत्तेजनार्थासाठी या ठिकाणी ज्या गाड्या या ठिकाणी फायनलला पात्र झाल्या त्यामध्ये या ठिकाणी रानवडे पाटील पोकळे पोकळे पाटील या ठिकाणी जुगलबंदी, मामा वाचे जुगलबंदी डायरी या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलं. त्याचबरोबर या ठिकाणी बैजनाथ प्रसन्न जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्रमावली आणि अक्षय राजेंद्रगिरी सातारा याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तास क्रमांक एक वर धावलेली गाडी रमेश बापू लावंड पानाडावर दररोज याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलेलं आहे. या मैदानातील या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी
सात नंबरची दोन गाड्या सामना आहे
हा या मैदानामध्ये या ठिकाणी सात आणि आठ मध्ये या ठिकाणी सामना निकाल झाला. त्यामध्ये या ठिकाणी सामना निकालामध्ये तास क्रमांक नऊ वर नवली गाडी राहुल विठ्ठल कापले कोडोली आणि तास क्रमांक दहा वर नवली गाडी सेवागिरी प्रसन्न पुसेगाव आडवली या दोन्ही गाड्यांच्या ठिकाणी सात आणि आठ नंबर आलेला आहे.
सुंदर अशा या ठिकाणी दोन गाड्या पाहिल्या. नऊ नंबर तासावरती गाडी पाहिली राहुल विठ्ठल कापले गोडोरे, गोडोरीकरांचा डायमंड आणि त्यांच्या जोडीला पाहा विरोडेकरांचा मल्हार. सुंदर अशी गाडी पाहिली डायमंड आणि मल्हारची गाडी, ती आजच्या मैदानातील सात नंबरची उत्तेजनाची मानकरी. तसेच या ठिकाणी दहा नंबर तासावरती गाडी पाहिली सेवागिरी प्रसन्न पुसेगाव. सुंदर अशी गाडी पाहिली आडवली आणि पुसेगावकरांचा दिनेश म्हात्रे यांचा बादशाह पाहिला, ते आजच्या मैदानातील सात नंबरचे उत्तेजनाचे मानकरी.
आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी आदत भारत केसरी दोन हजार चोवीस मैदानातील सहा नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी हिंद केसरी सोन्या फॅन्स क्लब किकवी या मैदानामध्ये आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला राहुल अप्पा कुर्लेकर कुर्लेकर कुर्लेकरांचा कलम तीनशे दोन बाब्याडॉन आणि त्यांच्या जोडीला पाहिला सोन्या फॅन्स क्लब किकवी किकवीकरांचा आदर किंग बन्नी. सुंदर अशी गाडी पाहिली बाब्या आणि बन्नीची गाडी, ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचे मानकरी आदत भारत केसरी दोन हजार चोवीस मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी हा एकवीरा प्रसन्न दर्जाई ब या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली दर्जाईकरांची आणि सुलतानची गाडी, ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
त्याचबरोबर या ठिकाणी आदत भारत केसरी दोन हजार चोवीस या मैदानामध्ये या ठिकाणी चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी गाडी आई गावदेवी प्रसन्न गुड्डेरतन म्हात्रे डोंबिवली सागाव आणि अक्षय राजेंद्रगिरी सातारा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक चार वरती गोटी रत्न म्हात्रे सागाव डोंबिवली आणि अक्षय राजेंद्रगिरी सातारा या नावावरती सुंदर अशी गाडी पाहिली. घरचा साज पाहिला भिवघाट एक्सप्रेस वजीर आणि त्यांच्या जोडीला पाहिला आदत किंग पक्षा. सुंदर अशी गाडी पाहिली पक्षा आणि वजीरची गाडी. सुंदर अशी गाडी आणि नितीन ड्रायव्हरने ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानामध्ये तीन नंबरचे मानकरी आदत भारत केसरी मैदानामध्ये तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी निष्णाई देवी प्रसन्न आदरकी आणि झेंडा पंच राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, जी आदत कोणाने लक्षात घ्या, प्रेक्षकांचं मन हिसकावून घेतलं असा पाहिला धनाडे बापू कोरेगावकरांचा शंकर आणि त्यांच्या जोडीला पाहिला राऊतवाडीकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर आणि शंकरची गाडी. सुंदर अशी गाडी आणली विकास ड्रायव्हर दुर्गवाडीकरांनी, ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानामध्ये आदत भारत केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी आजच्या मैदानामध्ये दोन नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कार्तिक राजे अक्षय घोरपडे कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दोन नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, कार्तिक राजे अक्षय घोरपडे कोरेगाव तदवळे आणि सासवडकरांचा बलमा पाहिला आणि त्यांच्या जोडीला पाहिला आदत किंग, कमी काळामध्ये नाव लौकिक केलं असा संभाजी पाटोळे गुरसाळेकरांचा गजा. सुंदर अशी गाडी पाहिली, बलमानी गजाची गाडी. सुंदर अशी गाडी आणली भैयाड्यावर वाटेगावकरांनी, ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान भव्य आणि दिव्य मैदान या ठिकाणी पार पडलं. एकूण या ठिकाणी त्र्याहत्तर गट झाले, दहा सेमी झाले आणि एक फायनल झाला आणि या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी स्वरा विजय मधने फलटण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आदत भारत केसरी दोन हजार चोवीस मैदानामध्ये आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, आदत भारत केसरी प्रथम क्रमांकाचा मानकरी. सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला जीवन ड्रायव्हर सत्कार बार सुरू आणि दिनेश गावन वरुण बोरे यांचा सुंदर आणि त्यांच्या बाजूला पाहिला स्वप्नील राजे दीपक साखरे मोरो आणि साखरे उद्योग मोरुमकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर सुंदरची गाडी, सुंदर अशी गाडी आणि प्रचंडावर चिचनेरकरांनी ती आजच्या मैदानातील आदत भारत केसरी एक नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानामध्ये सर्व विजेते बैलगाडी मालक, चालक, शौकीन, व्यावसायिक आणि प्रेक्षकांचे या ठिकाणी सदस्य या ठिकाणी आभार आहे.